1 किलोमीटर इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि वाडी हा नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. लोकांना पोरं आणायची कुठून? बावळी शाळा उतरल्या, पोरं कमी पडल्या, एवढ्या शाळा झाल्या. बरं, लोकांनी पोरं कुठून आणायची? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देते नाही, आणि जे बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देते नाही. लोक करतील काय? M A B नाही, M A B नाही. चला, आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा, आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. नामदेव राय कोण? 1-2 मिनिटांमध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, दगड हातात घेतलं तर त्याचा परीत झाला नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकल समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त वयाचे पहिले संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला 2 मिनिटात सांगितलं, बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पथ्या उचकीत बसा. पण 2 मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकल समाधी घेतली. या जगातला पहिला इतिहास संत नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयानं 80 वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता विंता काय करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे, आपण ताड फाडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारी विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेलो का? कटे ए तो राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल. हो, रात्री नोटोवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात करू शकतो, दुपारी गाडीतून हात करणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. देव येतो, देव येतो, राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल. हो, राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल. रात्री नोटो जिरती.
जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच जायचं जिरती. आतापर्यंत या जगात एक सुद्धा असा माणूस झाला नाही कधी जी जिरली नाही म्हणून. गमेन जास्त झाली का देवाने त्याचा गेम केला. हो, ज्या ज्या सुनांनी सासांचा छेड केला, ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला, त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशी झाल्या. आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केले तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडी झाले. आले अर्धीला घालेलो टांगर खायला घालेलो टांगर. हो देव तो सोडीत नाही कोणाला. काही नाही इस्टेट मोकरे पोरग नाही, काही नाही इतकी पोरं आहे, झोपाय जागा नाही. काही नाही इतका प्रयत्न केला, 3 सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाही झालो. काही नाही इस्टेट मोखरे पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसला चमक निघली. 2 लाख, 2.5 लाख, मागचं लाख, 9 लाख. काही माणसं चालू चालू मेली, काही ना अख्खं गाव काटळले, पडेल पठ्ठ्या 110. उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले आहे अजून मरानच मराना नुसता पडेल खाट उताना, नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रसा. आता तोंड बंद झालं, तुला रसा पाजायचा कोणी कोण? तुला काही पाजत करले, तुला काही पाजत करले, तुला करे रखवाली.
गाय दिन पंछी रहे
टाळी वाजवा.
काय डीजे लावायची गरज? अरे भाड्याच्या घराला कलर देण्यात काय मजा आहे. अरे एक दिवस खालीच करायचंय. मग हे घर कसं आहे? जिंदगी
जिंदगी एक किराए का
पुढे पुढे सरका सर्वांनी, मागच्यांनी समोर या, समोर या. ए साज के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिल सुनहरा. के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिल सुनहरा. पाव फूलों पे, पाव फूलों पे रखने से पहले. सर्वांनी पुढे पुढे सरका. चला बडा बडा सरकले. विडाला विडाला. हो, तिकडे उभे राहिले आणि समोर येऊन बसलं तरी चालत नाही, तिकडून तिकडे निघून गेलं तरी चालत. विडाला विडाला. हो, चला, चिंता बिंता काही करायची नाही आता. फक्त तुम्ही बोलायचं नाही बोलायचं, दोघांनी म्हणून करायचं ते कीर्तन. हा, एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवा वेतन आहे. सर्व्हिसवाले, शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य, पुढारी बिडारी सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा बोलत जायचं. या जगात देव आहे का? हा लहान नाही. या जगात देव आहे का? बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? बोला, मी तुमचाच आहे. या जगात देव आहे का? बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पाहिला जर नाही तर नाही का? मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना. तुम्ही जर म्या म्हणलेल्या प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळी द्यावं लागेल. आणि नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा काढायला लागला. पाखवाद्या सगट ठराव मान्य, ठराव मान्य. चला, देव आहे किंवा नाही? आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिन मुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहे, शिक्षण सम्राट आहे, बचत गट सम्राट आहे, अनेक प्रकारचे सम्राट आहे, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? ऐका उत्तर, ऐका उत्तर. आला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. हा अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे त्याचं नाव देव आहे. म्हणजे देव, देव, देव. एखादा म्हणला हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, MSc botany, BSc botany, zoology, जर कोणी असेल शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, तर त्यांना प्रश्न आहे. झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या त्या मुळ्या आहे, वरती आलं ते खोड आहे, खोडून आल्या फांद्या आहे, फांद्या आली पानं आहे, पानं आली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदलपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four part of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? एक त्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे, त्या इंजिनियरचं नाव देव आहे. म्हणजे देव.